प्रेशर तेच ठेवतो मी, हे बंद करतो आणि आता हा चालू करतो. हे सगळीकडे बा-, बाहेर यायला लागलं.
बरोबर, बरोबर.
सिमिलरली डिस्कचं पण आहे, डिस्कचं जास्त फाईन होत आहे, डिस्क पण उडत आहे आणि आता पूर्ण आपल्या अंगावर येत आहे आणि आपण हे केमिकल इनहेल करतो, हे फाईन पार्टिकल्स.
बरोबर. बरोबर. बरोबर.
तर त्यामुळे एडी नाईन्टी द्राक्षाला ही नवीन टेक्नॉलॉजी आपल्याला पाहिजे बाबा.
जास्त फायदे.
हे ए टी आर सिक्स्टी आहे, तर आपण हे चालवतोय आता अडीच बारला.
बरोबर.
मी आता थोडा प्रेशर वाढवतो,
बरोबर. अच्छा.
तीन बार केला तर याचा जो ड्रॉपलेट आहे हा फाईन होत चालला.
अच्छा. बरोबर.
आता मी अजून वाढवतो, हा चार बार झाला.
अच्छा.
तर हा जसा वाढतोय हा तुमच्या अंगावर ड्रॉपलेट्स यायला लागले, हे इव्हॉपरेट व्हायला लागले.
बरोबर. बरोबर.
तर हे आता इथे आपण फोर बारला चालवतोय, पण फार्मर ट्वेंटी बारला चालवतो.
बरोबर. बरोबर.
आता ट्वेंटी बारला हे जास्त फाईन होत चालतं.
बरोबर.
तर आपण याच्याऐवजी हा एडी नाईन्टी
हां.
सजेस्ट करतो.
अच्छा.
आता एडी नाईन्टीमध्ये तुम्हाला लगेच कळेल की फॉग होत नाही आहे.
बरोबर.
तर फॉग होतो याच्यात वेस्टेज होते, इव्हॉपरेशन रेट पण जास्त आहे.
बरोबर.
आता याच्यात आपण जर हे असं टेस्ट केलं, हा तर ड्रॉपलेट्समध्ये एवढी स्ट्रेंथ नाही जाणवत आहे.
हां. बरोबर.
आणि हा जर बघितला,
बरोबर.
हा हिट करून उडतोय, तर याचा इफेक्ट तुमचा कॅनोपीवर दिसेल.
बरोबर.
कॅनोपीमध्ये हा जास्त चांगला पेनिट्रेट करेल.
अच्छा.
साहजिक आहे ना, हा जोरात धडकतोय, हा सॉफ्ट आहे.
बरोबर आहे, अगदी बरोबर. हां. बरोबर.
दुसरं तुम्ही जर बघितलं याच्यात, हे वरच्यावर इव्हॉपरेट होत आहे आणि हे शेवटपर्यंत जातोय.
बरोबर. हा शेवटपर्यंत.
तर हा एडी नाईन्टी आणि टी आर सिक्स्टीमधला फरक आहे.
ओके, ओके.
त्यामुळे आम्ही हॉलोकोन सजेस्ट नाही करत फार्मर्सला, हा फ्लॅट नोझल सजेस्ट करतो.
अच्छा. ओके.
ही अँटी ड्रिफ्ट टेक्नॉलॉजी आहे. आता हे बघा, हे, हे जर बंद केला तर बिलकुल फॉग नाही आहे. आणि आता मी याचं प्रेशर पाच बार करतो
हो. फवारणी.
आणि हा दहा बारवरच चालवायचा आहे, ट्वेंटी बारवर नाही चालवायचा.
अच्छा.
तर कमी प्रेशर असल्यामुळे तुमच्या ट्रॅक्टरवर, पंपावर पण लोड कमी येतो.
बरोबर.
पण सगळ्यात महत्त्वाचं केमिकल सेव्हिंग होतं आणि एन्व्हायरमेंट पोल्यू पोल्यूट नाही करत आपलं,
ओके, ओके. म्हणजे दुसऱ्या बागेवरती कोणाच्या उडून साईडला उडणार नाही.
नाही दिसतच नाही ना.
बरोबर.
आता बघा, प्रेशर तेच ठेवतो मी, हे बंद करतो आणि आता हा चालू करतो.
हां.
हे सगळीकडे बा बाहेर यायला लागलं.
बरोबर बरोबर.
सिमिलरली डिस्कचं पण आहे, डिस्कचं जास्त फाईन होत आहे, डिस्क पण उडत आहे आणि आता पूर्ण आपल्या अंगावर येत आहे आणि आपण हे केमिकल इनहेल करतो, हे फाईन पार्टिकल्स.
बरोबर. बरोबर.
तर त्यामुळे एडी नाईन्टी द्राक्षाला ही नवीन टेक्नॉलॉजी आपल्याला पाहिजे बाबा. शेजारच्या बांधात शेतात नको जायला, म्हणून याचा आतमध्ये अँगल आहे, इकडून कमी अँगल आहे.
अच्छा.
म्हणजे हा बूम स्प्रेअर असतो ना, तर बूम स्प्रेच्या शेवटी लावायचे, शेवट शेवटी लावायला पाहिजे.
हां. अच्छा अच्छा.